या ना.
पुढे
या तुम्ही या.
बरं मी कार्यक्रमात आहे.
एक बाकी आहे अजून.
या भाऊ, या ना तुम्ही.
या, या, या.
पाणी एक ते कंटिन्यू आश्रमाला.
हे हो या. हे इथं.
या ना इकडं, या ना.
आईचं फोटो. टाका, ते पण टाकून दे. मग हाय हातात तर यूज फुलाच्या उभाच काढ. Happy birthday to you, happy birthday dear happy birthday. बारा शुभेच्छा भेटल्या तुम्हाला.
ते
शुभेच्छा घेतल्या.
असं आहे का?
या
थोडं मागासारखं फोटो तरी
सगळे या.
सगळेजण घ्या. ए, तो फोटो काढ आणि इकडे बघा. पटकन हा, लावायची काही गरज नाही.
हा, चला चला.
हे चला हे बोल
झालं का? तुमच्या
काय
हा.
वाढदिवस शुभेच्छा भाऊ तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.
वाढदिवसाच्या शुभेच्छा. देत का आपल्याला भेटलं ते पाच मिनिटात
दीपक माझा कुठे? एक फोटो घ्या माझा.
चला जमा नंबर बाबा, नंबर उतरा. तुम्हाला उतरता येईल ना?
हळूहळू उतरा बाबा.
हळूहळू उतरा. मामा यांना उतरून द्या, एखादा हळूहळू उतरा.
पडत नाही. हे फुला
उतरा जमा ना. दिसत नाही का?
हा, शॉट लागून डोळे गेले माझे.
एकदम नंबर उतरा.
मला कोण बहीण आहे.
आणा बॅग आणा. नाही, नाही, चला चला.
दोन बहिणी आहे.
चला.
ते एक मुंबईला राहते, एक इथे राहते.
घ्या त्यांना घ्या.
तिला तिचा मुलगा गम- कंपनीत जातो, त्यांचे वडील आता वारले.
घ्या पिशवी घ्या मावशी, दे मला.
पायरी पायरी.
चला.
हळू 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 हळू. ठेवा ठेवा, दमन ठेवा.
हा.
हळू इकडून चला.
इथं पाणी सांडलं काय?
नाही नाही, पण ती काही नाही, तुम्ही दमन पायरी बरं का एक खाली आणखी.
आहे का इथं नाही, ओले झाले पाय.
हा, काही नाही होत.
उतरू का खाली?
हा, पायरी हा.
हा, दम.
हा, पायरी, दमन पाय टाका.
हा, नाही ताई, खाली दमा.
हळू हळू.
हा, अजून काही का पायरी?
अजून एक पायरी आहे, अजून अजून दोन पायऱ्या उतरायच्या हा.
हा, दमा.
हळू हा, त्यांना बस मध्ये
हा. येऊ का?
हा हा, चला आता.
झाले का? झाले.
त्यांना धरते.
तिकडून न्या ना म्हणताय तिकडून.
इकडून बसमध्ये जायचंय का? इकडून नाही,
ताते उतरते रे, ताते येते उतरता, ताते लढायला करू.
भाऊ, याची काय सोय रॉकीची आहे ना? तर त्याच्यावर ठेवून दे. तुझी का कोणाची? आज आमचे नेते तथा मार्गदर्शक योगेश भाऊ दळवी, माजी पंचायत समिती सदस्य गंगापूर तसेच सरपंच जोगेश्वरी माजी, यांच्या वाढदिवसानिमित्त यांनी सुरू केलेल्या जय म्हसोबा वृद्धाश्रम या वृद्धाश्रमाच्या माध्यमातून त्यांनी वृद्धसेवा घडावी यासाठी विविध उपक्रम आणि हे वृद्धाश्रम ते गेल्या दोन तीन वर्षापासून चालवत आहेत. परंतु आज वाढदिवसानिमित्त वाढदिवस नेमकी कसा साजरा करावा हे तरुणांना त्यांनी दाखवण्याकरिता स्वतःचा वाढदिवस या सगळ्या वृ- सर्व वृद्धांसोबत ते श्री गजानन महाराज मंदिर शेगाव येथे या सर्वांना यात्रा घडवत आहेत. खरंच ही खूप अभिमानपूर्ण गोष्ट आहे की आपण आपला वाढदिवस कसा साजरा करावा हे निराधार लोकांना आपण तीर्थसेवा घडवून हा वाढदिवस साजरा करताय. खरं म्हणजे भाऊची ही गोष्ट खूप प्रेरणादायी आहे.
आज माजी सरपंच योगेश भाऊ दळवी यांचा वाढदिवस, त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. योगेश भाऊ दळवी हे <clears throat> नेहमीच चांगले चांगले उपक्रम करून सनी समाजाला एक चांगल्या पद्धतीचं <clears throat> मार्गदर्शन करत असतात. तरी त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त जय म्हसोबा आश्रम मागील दोन तीन वर्षापासून सनी ते चालवत आहे. तर त्यांनी वाढदिवसाचा मोठा उधळपट्टी न करता वृद्धांना कुठेतरी देवाचे हे दर्शन वगैरे झाले पाहिजे, त्याच्यासाठी ते शेगावला गजानन महाराज मंदिर इथं सर्व वृद्धांना घेऊन जात आहे. तरी योगेश भाऊचं हे बघून सनी बऱ्याचशा समाजामध्ये चांगल्या पद्धतीचं एक मॅसेज गेलेला आहे. तरी योगेश भाऊंनी योगेश भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आमचे लाडके मित्र सरपंच योगेश भाऊ दळवी यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि योगेश भाऊचं जे काम आहे पहिल्यापासून तर गरिबासाठी, समाजसेवासाठी ते मनापासून तळमळ करतात आणि त्याच दिशेने वाढदिवस आपण मोठ्या थाटात तो डी जे वगैरे ना करता त्यांना आज हे इडले जे आश्रमाचे जे पूर्ण वृद्धाश्रमाचे जे तीस ते चाळीस आहे, चाळीस पन्नास जे असेल त्यांना आज शेवगावच्या दर्शनाला घेऊन चालते आणि ते सेवा घडवण्याचे प्रयत्न करतात. असंच भाऊ कायम हरवर्षीप्रमाणे करताना आता दोन ते तीन वर्षापासून ते स्वतः हे वृद्ध आश्रम चालितात. हे खरंच लय मोठं पुण्याचं काम आहे आणि असंच योगेश भाऊ पुढं बी याच्यापेक्षा जास्त पुण्याचं काम करतील एवढंच बोलतो आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
खरं तर या वर्षाला या वृद्धाश्रमाला दोन वर्ष पूर्ण आज झालेले आहे. मागच्या दोन वर्षापूर्वी या आश्रमाची आम्ही सुरुवात केली होती. या आश्रमात आमचे मित्र अमोल भाऊ असो, गजानन भाऊ असो, संदीप भाऊ पटाडे असो, सुरेश केरे असो, त्या आणि आज सर्व मित्र या आश्रमासाठी मला सहकार्य करतात. कोणी सगळेजण मिळून आम्हाला ह्या साथ देतात, म्हणून हे दोन वर्ष आश्रम चालू आहे. आमचे मित्र यश लोटे साहेब व त्यांची पत्नी सर्वजण मिळून ह्या आश्रमाची सेवा करतात. खरं तर माझ्या परिवाराची साथ व माझ्या सर्वांची साथ लागल्यामुळं आज मी वीस ते पंचवीस या वृद्धांना सांभाळण्याची जबाबदारी पार पाडतो. कारण आपण बघतो की रोडवर बरेचसे वृद्ध असतात, घाटीमध्ये असतात. आम्ही घाटीमध्ये दिसले, रोडवर दिसले, आमची गाडी पाठवून त्यांना इथं आणतो, त्यांचं पालनपोषण करतो, त्यांचा दवाखाना करतो. आम्ही कोणताही याच्यात मोबदला घेत नाही, शिल्लक घेत नाही. आणि आपला वाढदिवस कसा असावा, कारण की ज्या आईवडिलाच्या पोटी आपण जन्माला आलो त्यांनी आपल्याला आज हा दिवस दाखवला, तो दिवस म्हणजे आपला वाढदिवस. म्हणून मी माझ्या आईवडीलसहित आमच्या आश्रमातले असलेले सर्व वृद्ध त्यांना गजानन महाराजाच्या दर्शनासाठी नेतो. कारण की जेव्हा माणूस म्हातारा होत चालतो, वयस्कर होत चालतो, तर त्यांनाही फिरण्याची अपेक्षा असती, बघण्याची अपेक्षा असती आणि ती अपेक्षा आमच्यासारख्या नौजवान नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी केली पाहिजे. म्हणून मी कोणत्याही वाढदिवसाला केक कापणं किंवा कोणताही कार्यक्रम ठेवणं उचित समजत नाही. ज्यापासून मला असं वाटतं की दहा गरीब जेवले पाहिजे, दहा गरीब जगले पाहिजे, त्यांचं आयुष्य वाढलं पाहिजे. खरं तर काही वृद्ध असे होते का ते दोन तीन वर्षेही टिकू शकत नव्हते. आम्ही घाटीमधून आणले, ते वृद्ध आज सहा सात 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 वर्षापासून मजबूत आहे. आणि अशीच सेवा माझ्याकडून भगवंतांनी करून घ्यावा हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि मी माझ्या आईवडिलाच्या समक्ष ही सेवा करतो असं सर्वांना संदेश देतो. तुमच्याकडूनही फुल ना फुलाची पाकळी सेवा व्हावा आणि आपल्या वाढदिवसाला इतर वायफट खर्च न करता आपल्या देशामध्ये आजही खूप गरीब आणि गरजू लोकं आहे, त्यांना कंबल वाटा, त्यांना दवाखान्यात न्या, त्यांना जेवू घाला, त्यांना वेळेवर पाणी द्या, हीच आपली शिकवण आहे. म्हणून मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आमच्या परिवाराला म्हसोबाची खूप ताकद आहे. माझं लग्न झालं त्यावेळेस शून्यातून निर्माण झालेत माझे पती आणि आज हे इथपर्यंत त्यांचा संघर्ष होत आला आणि याच्या पुढं त्यांचा संघर्ष हो हीच मी म्हसोबाचरणी प्रार्थना करते. कारण त्यांचं दवाखान्याचं स्वप्न आहे, आणखीन दोन दोनशे घरं बनवायचं पण स्वप्न आहे, ते पण त्यांचं लवकरात लवकर साकार व्हावं हीच मी गजानन बाबाच्या म्हसोबाचरणी सेवा अर्पण करते. धन्यवाद.
करायला घेतलं गाड्या त्याला सत्तर रुपयाचे आधार कार्ड नसतं.
या मग.
ग्लासात पाणी त्याच्यात नाही टाकायचे, चाकावरती टाकायचे.
नाही नाही नाही
समोर इकडून जा आता.
ते दीपक, त्याच्यात पाणी आहे का?
हं.
त्या दगडावर टाक थोडं.
या बॉटलमध्ये
त्या बॉटलमध्ये आहे का पाय, दगडावर टाक पडायला.
चेहऱ्यावर उजेड हे गेलं पाहिजे. बॅटरी नाही का तुमच्या हातात?
त्यांना नारळ फोडून दे. या.
घ्यायचं का?
हं.
या म्हसोबा राया की जय.
चल झालं ते टाकून
पावन झालं ना.
बरोबर झालं.
हा ते हा नंतर गाडी खाली हे होतं ते चाकाखाली.
द्या तुम्ही खाली टाकून
घेतलं.
हं.
भाऊ, इकडं पाहा ना.
तुम्हाला अंधारात दिसणार नाही, मी तिकडंच बघू राहिलो.
हा, नाही ना.
घ्यायचं का?
हं.
या म्हसोबा राया की जय.
चल झालं ते टाकून
पावन झालं ना.
बरोबर झालं.
द्या तुम्ही खाली टाकून दे.
हा ते हा नंतर गाडी खाली हे होतं ते चाकाखाली.
गजानन महाराज की जय.
तुला नाही दिसलं.